क्षेत्र Tambhere येथील गागरे वस्तीवर आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. कैलासवासी बापूसाहेब नामदेव गागरे यांच्या वस्तीवर आज कैलासवासी गंगा भागीरथी अंजनीबाई बापूसाहेब गागरे यांच्या वर्षश्राद्धाचा कीर्तनाच्या प्रसंगी या ठिकाणी या वस्तीवर आपण आलेलो आहोत. त्यानिमित्ताने हरिभक्तपरायण ईश्वर महाराज कदम शास्त्री श्री ज्ञानाई गुरुकुल संस्थान वांबोरी यांच्या अमृतवाणीतून या ठिकाणी कीर्तन सेवा दिली जाणार आहे. आता आपण घरी व- महाराजांच्या आगमनाची वाट पाहत आहोत. थोड्याच वेळात महाराजांचं आगमन या ठिकाणी होईल आणि बाजूला असलेल्या ज्या मंडप आहेत त्या मंडपामध्ये महाराजांच्या अमृतवाणीतून कीर्तन संपन्न होणार आहे. त्यासाठी हा संपूर्ण सोहळा कीर्तनाचा लाईव्ह सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलवरती असणार आहे. थोड्याच वेळात आम्ही आपल्याला या ठिकाणी हा सोहळा घेऊन येत आहोत. त्यासाठी थोड्या वेळाने पुन्हा एकदा आपण लाईव्ह येणार आहोत. त्यासाठी पाहत राहा सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere हा यूट्यूब चॅनल. आणि ज्या अ, बांधवांनी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, ही नम्र विनंती. आज सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere या यूट्यूब चॅनलचे दहा हजार सबस्क्रायबर पूर्ण होण्यासाठी फक्त पाच सबस्क्रायबर बाकी आहेत आणि आज त्या निमित्ताने गावात अ, मी स्वतः रक्तदान शिबिरामध्ये सहभाग घेऊन आपलं रक्तदान करून या ठिकाणी आलेलो आहोत. त्यासाठी मित्रांनो, आज आपल्याला हा समारंभ दहा हजार सबस्क्रायबरचा पूर्ण करायचा आहे. आज या कीर्तनाच्या निमित्ताने सगळ्यांना विनंती राहील की आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं. गावातील सर्व प्रकारच्या सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक व्हिडिओसाठी सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere ही एक प्रेरणा म्हणून इतरांसाठी आणि आठवण म्हणून माझ्या गावातील लोकांसाठी आहे. धन्यवाद.